भाकड काळ मला सांगा, तुमच्या गोट्यांवर भाकड काळाची काय परिस्थिती आहे? म्हणजे गाय 90 दिवसामध्ये परत भरली गेली पाहिजे, तर असं तुमचं किती टक्के होतं? 10 गायांमधली किती गाय?
5 महिने खातात.
समजा 4 महिने माझावरच नाही आली, तर मी तुमचे किती किती महिन्याचं नुकसान झालं? एक महिन्याचं.
महिन्याचं. 2.
किंवा माझं येऊन उलटली तर किती महिने नुकसान झालं? 2. 6 महिने आली तर 3. म्हणजे एक एक महिना वाढत चालला. एका महिन्याचं उत्पन्न किती आहे? 20 लिटर आणि 600 लिटरचं किती पैसे? 20,000 रुपये. म्हणजे महिन्याला किती हजाराचं नुकसान आहे तुमचं? 20,000चं. एखादी गाय अंगावर तुम्ही 5 महिने सांभाळली म्हणजे तुमचं किती रुपयाचं नुकसान आहे? लाख रुपयाचं. म्हणजे तुम्ही जर 5 गाया सांभाळल्या आणि त्यातली एक गाय जर खाटी राहिली, अख्ख्या गोठ्याचा धंदा ती लॉक करती. हे किती शेतकऱ्यांनी अभ्यास केला आजपर्यंत? बरोबर आहे. आपण म्हणतो नाही काय आहे, हाय अंगावर, हाय अंगावर. अरे अंगावर आहे म्हणजे ती तुझं अंग खाऊन घेते ना ती अख्खं. म्हणजे तुमच्या दूध व्यवसायामध्ये जो प्रॉफिट होता तो प्रॉफिट, तिचं खाणं बंद आहे का? तिचा खुराक बंद आहे का? तिचा डॉक्टर बंद आहे का? सगळं चालू आहे ना. ती लगेच कशा खाटी राहील? अरे पण ती पुढं खाटी राहील ना. आटल्यावर आटल्यावर तिचा काळ तेवढा काय झाला?
पुढे गेला ना.
रिकामा गेला ना. का असं राहतं का बुवा गाई नवव्या महिन्यात माझावर आली आणि तेव्हा भरली आणि तो पण फुल दूध देते, असं आहे का? त्या गाईला मिळणारं पोषण आणि तिच्याकडून काढलेलं दूध याचा रेशो काय होतो? बिघडतो. मग काय होतं? तिचं हाडं आणि चरबी झिजती. कशामुळे? मिनरल मिक्सचरमुळे. मिनरल मिक्सचर, बार्ली ह्याच्यामुळे काय होतं? दुधाच्या पावडरी यांनी तिची हाडं आणि चरबी काय होतं? वितळतं. आणि ते वितळलेलं जे तिचं शरीर आहे त्याच्यातून तुम्ही दूध काढता, मग तिचं काय झिजलं? शरीर. मग ते झिजलेलं शरीर आहे ते परत भरून काढायला काय लागतं मग? त्यालाच भाकड काळ येतो. मग शेतकऱ्याला वाटतं का दूध येतं आम्हाला, दूध नाही, चरबी वितळते, तिची हाडं वितळतात. हा लक्षामध्ये.